चाकण शिक्रापूर महामार्गावर कडाचीवाडी गावच्या हद्दीत एस टी पेट्रोल पंपाच्या शेजारील गावठी गुळाचा चहा या हॉटेलमध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवरून तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाकडी दांडकी आणि दगडफेक करण्यात आल्यानं काही जणांना गंभीर दुखापती झाली आहे. सिद्धेश विलास मुंगसे, वय वर्ष सत्तावीस, राहणार रासेफाटा, तालुका खेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून व्यंकटेश उर्फ हर्षल परशुराम जाधव, राहणार नाणेकरवाडी, तालुका खेड आणि त्याचे इतर अनोळखी चार साथीदार यांच्यावर गंभीर मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. परस्पर विरोधात व्यंकटेश उर्फ हर्षल परशुराम जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संकेत विलास मुंगसे, नाना कोतवाल, महेश स्वामी, सिद्धेश मुंगसे आणि त्याचे अन्य साथीदार असे नऊ जणांवर गंभीर मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. दोन गटात झालेल्या हाणामारीत लाकडी दांडके आणि दगडांनी एकमेकांवर हल्ले करण्यात आले. यामध्ये एकाच्या कानाला जबर मारहाण, जबर दुखापत झाली आहे. याबाबतचा अधिक तपास चाकण पोलीस करत आहेत.